रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. गुरु दत्तात्रयांचे खूप सुंदर असे गीत. दूध आटवून खवा केला ताजा, दूध आटवून खवा केला ताजा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. नित्य प्रातःकाळी गाते मी भूपाळी, नित्य प्रातःकाळी गाते मी भूपाळी. गुरुरायांच्या संगती भासते दिवाळी, गुरुरायांच्या संगती भासते दिवाळी. फराळाच्या साठी शिरा केला ताजा, फराळाच्या साठी शिरा केला ताजा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. भक्तीचे हे दूध काढून ठेविले, भक्तीचे हे दूध काढून ठेविले. चवदार कसदार मजला भासले, चवदार कसदार मजला भासले. अडविण्यासाठी क्रोधाग्नीच्या ज्वाळा, अडविण्यासाठी क्रोधाग्नीच्या ज्वाळा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. सद्भाग्याची बाजू होऊन या गेली, पात्रातील खव्याला चढत असे लाली, पात्रातील खव्याला चढत असे लाली. केशरी तो पेढा खाई सद्गुरु राया, केशरी तो पेढा खाई सद्गुरु राया. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा, वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. सुबुद्धी वेल दोडे टाकिले खव्यात, सुबुद्धी वेल दोडे टाकिले खव्यात. प्रेमाची साखर ओतिली तयात, प्रेमाची साखर ओतिली तयात. नैवेद्याच्यासाठी पेढा केला ताजा, नैवेद्याच्यासाठी पेढा केला ताजा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. नरदेही लुटावा भजनाचा आनंद, नरदेही लुटावा भजनाचा आनंद. घडोघडी सद्गुरुराया करीतसे बोध, घडोघडी सद्गुरुराया करीतसे बोध. सोडून या देवा संसाराचा बोजा, सोडून या देवा संसाराचा बोजा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. वाट पाहते मी ग येणार सद्गुरु माझा. धन्यवाद.